आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सहाय्यक पोलीस आयुक्त पदोन्नती नाकारणाऱ्या दोन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची अंतर्गत बदली पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मंगळवारी केली. यामध्ये फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने व सदर बाजार पोलीस ठाण्याचे अजित लकडे यांचा समावेश आहे. गृह विभागाच्या आदेशानुसार महासंचालक यांनी प्रमोशन नाकारणाऱ्यांना साईड पोस्ट देण्याची प्रक्रिया लवकर पार पाडण्यास सांगितले होते. त्यानुसार मुंबई, पुणे या ठिकाणी प्रमोशन नाकारणाऱ्यांना साईड पोस्ट देण्यात आले आहेत. सोलापूर शहरात मोहरम व वारी बंदोबस्तामुळे अंतर्गत बदली लांबणीवर पडली होती. मंगळवारी पोलीस आयुक्तांनी बदली आदेश पाठवले. माने व लकडे हे दोघेही एक वर्षापूर्वी शहरात आले, मात्र त्यांनी पोलीस ठाणे मिळाल्यानं प्रमोशन नाकारले. महासंचालक कार्यालयानं प्रमोशन नाकारणाऱ्यांना साईड पोस्ट देण्याचं सूचित केले होते. फौजदार चावडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने यांना नियंत्रण कक्षात बदली केली. त्या ठिकाणी अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्ष विभागाचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांना नियुक्ती दिली आहे. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांना आर्थिक गुन्हे शाखेत बदली केली असून त्यांच्या ठिकाणी नव्यानं आलेले पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांना नियुक्ती देण्यात आली आहे. तसा आदेश पोलीस आयुक्त यांनी मंगळवारी काढलाय. तर दुसरीकडे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची बदली रद्द झाली असून त्यांना एक वर्षाची मुदतवाढ देत पुन्हा सोलापुरात नेमलंय. सत्तावीस जून रोजी त्यांची नागपूरच्या पोलीस उपायुक्त पदावर बदली झाली होती. राज्य सरकारच्या गृह विभागानं राज्यातील भारतीय पोलीस सेवेतील तेरा व राज्य पोलीस सेवेतील पाच अशा अठरा अधिकाऱ्यांना प्रशासकीय कारणास्तव बदलीनं सुधारित पदस्थापना दिली आहे. त्यात कबाडे यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.